बायको उरकला का डबा माझा दे पाड्डेस ना.
काय आज सण सुद्धा तुम्हाला काय कळतं बिळतं का? काय घरी बिरी राहो की जरा.
कशाला? कोणाचा सण आहे?
हा, कशाला म्हणजे? सण आहे नाही का आज?
कसला सण आहे?
वट पौर्णिमेचा.
मग बायकाचा सण आहे काय? मला थांबवते का इथं? हा, तुम्ही नटायचा थटायचा हे करायचा आणि आम्ही काय नुसतं मागं फिरू का तुमच्या? तुमचे तुम्ही आता बायका बायका जावा ते करा. आमचा सण काय आहे का एकतरी? वटपौर्णिमा तुमचीच, पंचमा तुमचीच, मग ते बैल पोळा आमचा तेवढा एकच नटायचा.
तुमचा सण आहे की बैल पोळा.
ते बैल नटवायचं ना आम्ही नटायचो. काय लागा. हा?
तसंच असतं व.
पंचम तुमची, सगळं तुमचं, परत ते का राखी पौर्णिमा तुमच्या, काय सण येते ते तुमचं, फक्त एकच आम्हाला ठेवलाय बैलपोळा.
बैल पोळा.
असू दे आता, काय निसर्ग नियमानं काय आला असेल ते आला असेल.
जावा तुम्ही का मला बघा आज कशी नटती ही करते.
होय, नटा आता बाया बाया जाऊन या कुठं वडाला हे कुठं काय म्हणायचं ते म्हणा.
मग? होय होय, म्हणायचं ते म्हणणारच आहे की.
हा? हा, पण ते म्हणा नका सात ह्याच एवढं जन्म म्हणा, सात ह्याचं करून ठेवू नका पुढचं काय तर.
तुम्ही आताच कटाळा आहे काय तुम्ही?
मग काय पुढच्या जन्मात काय तर बदलून येऊ दे की का हेच सारखं.
हा? काय अहो, बोल. तर नमस्कार सगळ्यांना, आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या आज करायची ते आपल्याला पोळ्या. तर पहिल्यांदा तर वटपौर्णिमे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला आपल्याला ते डाळ, मी डाळ शिजवून घेतली या. इकडे तांदूळ घेतले ते शिजाय टाकायला, तिथं भजी करायची ते या. तर सगळ्याला सगळं उरकून आपल्याला वडाची पूजा करायला जायचंय. आपलं पुरण परतून झालेलं आहे, त्याच्यामुळे आता पुरण वाटायला घ्यायचंय मला. तर चला आता स्वयंपाक झाल्या दाखवतो तुम्हाला सगळं. झाल्या बघा कुरडई पापडी तळून आता. तर चला आता पोळ्या लाटायला घेऊ आपण. इकडे पीठ मळून घेतलेलं आहे. काय या मुंग्याने तर का मुंग्याच म्हणते, माशाने तर वैताग दिला. आहेत का तुमच्या इकडे माशा अशा? बघा गच्च भरलंय रान आहे का, लय मुंग्या. तर चला आपल्याला नैवेद्य करून घ्यायचा आहे. मस्त अशा चांगल्या पोळ्या. काय आमच्यात आवडत नाही त्या पोळ्या, पण सणाला नाट कसा लावायचा म्हणलं म्हणून पोळ्या पावशेर डाळ घातली शिजायला. बघा भली मोठी पोळी लाटली बघा आता मी. आता याला तव्यात टाकून घेते. आता आमच्या गावाकडच्या पोळ्या बघा, तवा भरूनच पोळ्या असते ते, एका पोळीतच माणूस आवड झालं पाहिजे. ही बघा आता चला जायचंय आपल्याला वट पौर्णिमेला. तर वड
हे जायची ती व मी पारुशीच आहे आणखी बघा की घातले ना काय नाही.
काय करायचं तुझा सण आहे काय तवा?
घालावं.
नको नको काय करणार, तू अशी चांगली दिसती या.
बरं बरं, असू दे, बायांचा सण असतो आमचं काय. आता ही जाते ते मी नसणार आहे जास्त व्हिडिओ मध्ये, म्हणजे कसं आता
हा तुला व्हिडिओ काढाय पुरतं नाही घ्या.
मला वाटलंच तू म्हणशील असं. बरं, जाऊ दे.
तर चला आपल्याला जायचंय आता ओढ पूजायला. तर मी ताट पण
ताट पण तयार, ताट पूर्ण तयार करून घेतलंय मम्मीनं.
ते बघा, मी असं ताट तयार करून घेतले बघा, हे का
काय काय असते, आंबा असतोय, वटी असते, आणखी काय असते काय माहित नाही, निवद पण असते थोडं.
सगळं घेतले तयार करून. तर चला आपल्याला ओढ पूजायला जायचंय आता.
हा वडायला आधी काय काय पुस्तक लागते का ना ते बघूया की.
की अगं मला चालाही नाही.
हा हे बघा आमच्या घरच्या, हे मम्मी काकू, ही मामी. हा नटल्या त्या चांगल्या. चला आता वडाला जाऊया. कुठं आहे वड तीच माहित नाही.
लय लांब आहे वड तिकडं.
तीच की मग.
चल तुला दाखवतो कुठे आहे. चल.
हा कुठे गेली ती बबली?
बघले आहे की.
<laughs> चला चला. हा हे वड जा पटकेर ना तुम्ही आता, तुम्ही थांबू नका माग
अगं, हे अडकलं की कसं?
सुधीत जातो.
काढ काढ काढ, हे लागलं अडकायला.
असू द्या, काय होत नाही.
व्यवस्थित
पाच दगड कशाची म्हणते ती ती? होय ग मामे, ते पाच दगड कशाची आहे ती?
कळतंय पण ते बांधायचे.
काढलेच नाही.
चालू केलाय का?
तुमचं तुम्ही चालू करा.
माझं सेल्फी धर परी, माझा घे. तू त्यांना पूजा करायची परत.
हा चांगले येते ते. इथं ठेवूया का असं?
इकडून काढ, तिकडून काढ, ही उलटे साईड.
बाय, लागच ना की ग.
ह्या चालू झालं बघा यांच्या वडाला दोरं बांधायचं. चला मग मी पण गोल गोल फिरते तुमच्यासोबत. वड तरी एकच नंबर आहे इथला, मोठाच्या मोठा आहे ती, पण बारका पण नाही. आली का सगळे? जावा तुमचं तुमचं दोरं बांधा.
काय जास्त होतंय. ए, का माझ्या डोक्यात फिरायला.
<laughs>
आता पाचवा चालू झाला.
पाच झालं, आणखी दोन बांधायचे आहेत तुम्हाला. काय असं या बदगेत नाही यावं लागते, दोन झाड आहेत एकत्र.
वडले अडचणीत असल्यामुळे अपघात होती जरा.
हे काय एवढा मोठा वड आहे. आली आली, चला. बसायचंय खाली. पडा.
तर आमच्याकडची गावाकडची वडाची पूजा कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आता तुमच्या दोघीचं काय म्हणणं आहे?
आमच्या दोघीचं म्हणणं का?
हा सांगा सांगा पटकन, मला अजून नका सांगा. हा
खाली वडाची पूजा हे चला.
वडाची पूजा झालेली आहे, आता घरी चाललोय आम्ही.
चला घरी जाऊया आता.
वड्या वड्यानं चाललो होता घरी.
मग वड्या वड्यानेच वडा, त्यामुळे वड्या वड्याने जायचं घरी आता.
तुम्ही नका हसू, तुम्ही पण वड्या वड्यानं चालाय.
अय गुर आहे का, कसलं वातावरण झालंय पावसाचं आता.
पावसाचं झालंय का मग?
अरे बाबा येऊ नको आमच्याकडे.
तिचा काढ आधी.
कोणाचा?
हो तुला काय याड आलं काय?
हा, ते काय ते काय ते काय.
तुझं काय आहे का मध्ये मध्ये बायांचा सण आहे, तुझं काय आहे?
हा, शिंग पण नाही ती तिला.
हा त्यांचं लाव ग. अगं हे निवड तू लावणार नुसतं माझ्याकडं.
पटपाया. हा.
चला गाईचं पण दर्शन झालंय. गाईचं आहे ना ते? हा, चला.
चला.
हे गाय आहे की. आलो वडाच्या पूजा करून आता म्हणलं जेवण करून या, उशीर 2 सव्वा अडीच वाजता चालते आता.
हम्म.
तर ह्यांनी काय कामावरून आलं नाही, तर आता ह्यांचा व्हिडिओ संध्याकाळी आल्यावरच. तर चला आमची गावाकडची वडाची पूजा कशी वाटली नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा आणि काय मोर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा असं काय तर आहे. हा या पुरणपोळीचं जेवण करायला.
अरे वा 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 वा.
तर चला बाय.